नमस्कार सत्यशोधक न्यूज नेटवर्क चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत जालना रोड लोणगाव ते तपन पार्टी लगत ग्रामस्थांनी केले राजकारको आंदोलन नमस्कार मी मनीषा आणि तुम्ही पाहत आहात सत्यशोधक न्यूज ची आजची प्रेक न्यूज आज दिनांक तेरा दहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजेच्या सुमारास लोणगाव आणि तपन ग्रामस्थांनी केले राजकारको आंदोलन

शेतकऱ्यांना त्यांच्या शेतामध्ये ये जाण्यासाठी कठीण झाले आहे या चार किलोमीटर रस्त्याचे काम पूर्ण झाले नाही तर आम्ही करू इशारा ग्रामस्थांनी दिला आहे यावेळी उपस्थित पांडुरंगनाना साखरे सरपंच राजू खरात माजी सरपंच विनायक जिने उपसरपंच बळीराम कोरडे गणेश चांदुडे सचिन सावंत संतोष सावंत संतोष जिने सखाराम पारवे विष्णू पावकर तसेच मनोज यांच्या सहकारी गीता गावंडे यांनी देखील दिला पाठिंबा बघूया पुढील प्रमाणे त्यांच्या प्रतिक्रिया तर तीव्र आंदोलन करू त्याच्यानंतर मी पूर्ण शेतकरी आमवरून उपोषणाला घेऊन बसणार ते पण माझ्या गावात नाही तर मी स्वतः टाक्यावर जाऊन आत्महन करून आत्मदहन करीन शेतकऱ्यासाठी मी स्वतः जीव द्यायला तयार काय माझी विनंती आहे सरकारला की तात्काळ एवढ्या उन्हा मध्ये सगळेजण नागरिक इथे उपस्थित आहे तरी सगळ्यांना विनंती करते मी की यांची जी मागणी आहे ती मागणी शासनाला तात्काळ पूर्ण करावी तसेच शेतकऱ्यांचा विषय असा तर शेतकऱ्यांसाठी इथे गोडवर उभे आहे कारण की आज दिवाळी अवघे चार पाच दिवसावर आलेली आहे आणि सगळेजण वेगवेगळं वेग काही काही घेऊ लागले पण शेतकऱ्यांसाठी खूप म्हणजे दुःखाचा वाईट परिस्थिती झालेली आलेली आहे तरी आपण सगळ्यांनी सगळ्यांना सपोर्ट करून जेवढं शासनाला जेवढं आपल्याला करता येईल या नागरिकांसाठी आपल्याला तेवढं करायचं गरज करा सांगणार आहे आणि लवकरात लवकर यांचा रस्त्याचा जो मार्ग आहे जो पटकन त्याचा काहीतरी निर्णय घ्यावा आणि ते स्वतः येऊन पाहणी करावी माझी अशी विनंती आहे सरकारला

गडकरी साहेब सांगतात की एवढ्या हजार कोटी तुम्ही फक्त रस्ता सांगा पण आमचं सांगणं आम्ही गेल्या अनेक वर्षापासून प्रशासनाला निवेदन दिलेलं आहे सगळ्या गोष्टी केलेल्या का होत नाही वयाच्या स्वडावर ज्यांनी स्वराज्य स्थापन केलं असेल छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा त्रिवार मानाचा मोर भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझा त्रिवार मानाचा मुद्रा त्याच्यानंतर क्रांती श्री महात्म फुले ज्योती साईत्रीबाई फुले रक्तांनी लिहिले बलिदानाची गाथा त्यांच्या आज आपण रस्त्या संदर्भात गेले पंधरा दिवस झाले अर्ध देऊन कलेक्टर ऑफिसला आणि बांधकाम विभागाला अर्ध देऊन पंधरा दिवस झाले पण अधिकारी लोकांना याच्या हातात काही नसतं हे सारे आमदार आणि खासदाराचे काम असतात हे अधिकारी लोक मधले जुवा असतात फक्त यायचे काम काय वरून आलं तर आपल्याला फक्त मोत माफ करणं आणि बांधकाम करू नये कर्मचारी आणि अधिकाऱ्याच्या हातात असतो पण सदरी लोकप्रतिनिधी वर्षापासून आमचा खरी खरीकरण होईल आता बरेच लोक म्हणते की तो करून म्हणजे कागदोपत्री केलेला आहे कागदोपत्री करून त्याचे बिल उचलून घेतलेले असे बऱ्याच लोकप्रतिनिधीचे म्हणणं आहे त्याच्यामुळे आमच्या गावचा रस्ता झाला नाही गेल्या तीस वर्षापासून आमचं गाव रस्त्यापासून वंचित आहे ह्या रस्त्याने पहिले बस जात होती लोणगाव ला या रस्त्यानी बस जाऊन मुक्त आम्ही बस राहत होती पण त्याच्यानंतर अशी अवस्था झाली पावसामुळे पूर्ण रस्ता उकडून गेला आणि प्रत्येक वेळेस निवडणूक आली हे आमदार खासदार हे आपले त्याच्या एजंटला पाठवून ते रस्ता मोजणी करते दाटूनच आचारसंहिता उद्या लागायचे तसे आज ते रस्ता मोजणी करून घेते दाटूनच म्हणजे लोकांना भ्रम तयार करते आणि मग आम्ही सामान्य नागरिक आम्ही शेतकरी आम्हाला टाइम टाईम शेतकऱ्याला एनी टाइम कामात आहे शेतकरी त्याच्यामुळे जाऊ दे आता या, या साहेबांना आपलं मोजमाप केलं आता आपण एक गट्टा मतदान करू आता यावेळेस विधानसभेला आम्ही दोन हजार पैकी डायरेक्ट सतराशे मतदान कु सतराशे मतदान कुठे साहेबांना दिलं संबंधित उमेदवारान फक्त तीनशे मतदान केलं एक गट्टा मतदान केलं केवळ ह्या रोड साठी आणि जर दळणवळणाचं साधन जर रोड उपलब्ध नसेल तर मग आमचे शेतकरी आत्महत्या करते केवळ ते याच्यामुळेच रोड नाही त्याच्यानंतर शेतीमाला आम्ही भाव नाही आज सोयाबीन साडेतीन हजार रुपये क्विंटल चालली काय शेतकरी आत्महत्या करणार नाही तर काय करणार साडेतीन हजार रुपये क्विंटल सोयाबीन विकून आणि शासन फडणवीस एकवीस लाखाचा बेड केला झोपाला पण शेतकऱ्याचा त्याचा वा गाजीबाज कळवला नाही एकवीस लाखाच्या बेडवर मुख्यमंत्री झोपतो पण शेतकऱ्याची दयाबाई नाही आणि माझा शेतकरी एक येत नाही शेतकरी जर एक आला तर कधी पण शेतीमालाला हमी भाव मागू शकतो आम्हाला तुमचे ते हेक्टरी साडे सहा अठरा हजार पन्नास हजार तुमचे नको तुमचे भीक कोण फक्त आम्हाला शेती मला भाव पाहिजे गप्पा आहे आमच्या माझ्या पूर्ण रस्ते राहिले फक्त एकच रस्ता तो तोडले गेला म्हणून जो ते रस्ता तेवढा केला गेला त्याला पण निकृष्ट द्रजाच्या काम करून ते रोड उकल गेला माझ्या गावात पाच हजार लोक गाव आहे माझं त्याला रस्ता नसल्यामुळं शासकीय अधिकारी लोक पण गावात यायला घाबरतात त्याच्यानंतर शेतकऱ्याला म्हणजे बांधो बांधे जायला रस्ते नसल्यामुळे दळणवण्याचं साधन नसल्यामुळे आज माझा शेतकरी दुधाचा धंदा करू शकत नाही भाजीपाल्याचा धंदा करू शकत नाही केवळ शेतकऱ्याला रस्ते नसल्यामुळं मका काढू शकत नाही भाव घसरल्यावर समजे काम आता जर शेतकऱ्याला पैशाचं काम असतं दिवाळीला दसऱ्याला आणि आम्ही माल काढतो डायरेक्ट उन्हाळ्यात पाणी आठल्यावर माझ्या शेतकऱ्याचं कोणीच वाली नाही आम्ही शेतकऱ्या सरकारला बी एवढं मागतो बघता आम्हाला रस्ते द्या तुमच्या आम्हाला हे भिकारी दान नको फक्त रस्ते द्या आणि तुमचे हेक्टरी अनुदान पण नको आणि शेतीमालाला हमी भाव द्या बुडाला जर शेतकरी बुडाली राज्यसभा संपदा आणि अगदी संन्यासी टोळी म्हणून तुम्हाला पंडित